नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. दोन किंवा तीन मार्चला लोकसभा निवडणुकीची अधिसूचना निघणार असं रावसाहेब दानवे यांनी धुळ्यामध्ये सांगितलं. धुळ्यात भाजपच्या नवनिर्वाचित नगरसेवकांना संबोधित करताना त्यांनी हे वक्तव्य केलं. महापौर चंद्रकांत सोनार यांच्या दालनात हा छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. निवडणूक आयोगानं जाहीर करण्याआधीच दानवेंना ही माहिती कशी काय मिळाली यावर यावरती प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दोन किंवा तीन मार्चला लोकसभा निवडणुकीची अधिसूचना निघणार असं रावसाहेब दानवे म्हणाले.
दोन किंवा तीन मार्चला लोकसभेची अधिसूचना निघणार आहे. देशभर राज्यभर हे वातावरण सगळं सुरू झालंय. तुमचे काय काम आहे आता हे महिना पंधरा आटपून घ्या लवकर आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या कामाला लागा. दोन
तर या कार्यक्रमामध्ये रावसाहेब दानवे म्हणतायत चक्क दोन किंवा तीन मार्चला लोकसभा निवडणुकीची अधिसूचना निघणार आहे आणि त्यांनी असं धुळ्यामध्ये सांगितलंय. नवनिर्वाचित नगरसेवकांना ते संबोधित करत होते आणि या छोटेखानी कार्यक्रमामध्ये निवडणूक आयोग जाहीर करण्याआधीच दानवेंना ही माहिती कशी काय मिळाली यावरती प्रश्न उपस्थित केला जातोय. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल ठाकूर आहेत फोन लाईनवरती. विशाल, काय माहिती द्याल?
श्वेता, निश्चितच अनेक वेळा दानवे त्यांच्या वक्तव्यामुळे चर्चेत आलेले आहेत. काल देखील दानवे धुळ्यात आलेले होते, पत्रकार परिषद झाली. त्यानंतर महापालिकेच्या पन्नास जागा निवडून आले भाजपाच्या नगरसेवकांना भेटीसाठी महापालिकेच्या आवारात सभेमध्ये दानवेंनी काल हे सांगितलं दोन किंवा तीन मार्चला अधिसूचना निघणार आहे. विशेष सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या गेल्या, कारण आयोगाकडनं ह्या गोष्टीची माहिती दिली जाते किंवा ते होण्याच्या आधीच जाहीर केले गेले दानवेंकडनं, त्यामुळे विरोधकांच्या हातामध्ये अनेक आता प्रश्न राहणार आहेत, खोलीत मिळणार आहे. एकीकडे अनिल गोटे आमदार यांनी आधीच गिरीश महाजन यांच्यावर आरोप केले होते, ईव्हीएमचा घोटाळा असेल अनेक गोष्टी सिद्ध केलेल्या आहेत आणि यातच दानवेंनी आधीच आयोग निवडणूक आयोगाच्या आधीच त्यांनी जाहीर केले की दोन किंवा तीन तारखेला अधिसूचना जाहीर होणार आहे. श्वेता,
बरं, मात्र अमित मालवीय आणि त्यानंतर आता रावसाहेब दानवे यांना निवडणूक आयोगाची आतली माहिती कळते तरी कशी असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. विशाल.
निश्चितचपणे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आधी निवड धुळ्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधीच गिरीश महाजन असतील किंवा भाजपचे काही जे मंत्री असतील ह्या लोकांनी सांगितलं की आम्ही पन्नास प्लस जागा मिळवणार आहोत आणि अनेक गोष्टी यामध्ये झाल्या, पैसे वाटप सापडले, बऱ्याच गोष्टी झाल्यात आणि पन्नास जागा भाजपने महापालिकेत मिळवल्यात. आणि त्याचप्रमाणे दानवे ज्या गोष्टीप्रमाणे बोलतात त्याप्रमाणे या गोष्टी होत आहेत याचा प्रश्नचिन्ह आता लोकांच्या मनात असेल किंवा विरोधकांच्या मनात असेल, या सगळ्या गोष्टी आता समोर येतात. त्याच्यावर याच्यावर आता काय नेमकं विरोधक प्रश्न उचलतील हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. श्वेता.
बिलकुल. आणि विशाल, थोडंसं थांबवते तुम्हाला, मात्र धुळ्यामध्ये नवनिर्वाचित नगरसेवकांना संबोधित करताना दानवे नेमकं काय म्हणाले होते आपण पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना ऐकूयात.
तुझ्या कामाला लागा.
दोन किंवा तीन मार्चला लोकसभेची अधिसूचना निघणार आहे. देशभर राज्यभर हे वातावरण सर्व सुरू झालंय. तुमचे काय काम आहे आता हे महिना पंधरा आटपून घ्या लवकर आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या कामाला लागा. दोन किंवा तीन मार्चला लोकसभेची अधिसूचना निघणार आहे. देशभर राज्यभर हे वातावरण सर्व सुरू झालंय. तुमचे काय काम आहे आता हे महिना पंधरा आटपून घ्या लवकर आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या कामाला लागा.
लोकसभेच्या निवडणुकीची अधिसूचना कधी निघणार किंवा हे सगळे ही सगळी माहिती निवडणूक आयोग खरं तर जाहीर करते, मात्र या आधीच भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी धुळ्यामध्ये एका कार्यक्रमादरम्यान जे वक्तव्य केलं यामध्ये त्यांनी लोकसभेची अधिसूचना कधी निघणार हे त्यांनी जाहीर करून टाकलंय. म्हणजे निवडणूक आयोग निवडणूक आयोगानं जे काही जाहीर केलेलं नाही, जी माहिती अजून दिलेली नाही, ती रावसाहेब दानवेंना कशी मिळते हा प्रश्न सध्या निर्माण झालाय. या.